नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी हलका फुलका असा पदार्थ, तो म्हणजेच बाजरीची खिचडी. हा बाजरीची खिचडी ही हिवाळ्यात खूप बनवली जाते आणि आज हिवाळा स्पेशल मी ही खिचडी बनवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ह्या हिवाळ्यात ही बाजरीची खिचडी नक्की ट्राय करा. बाजरीची खिचडी बनवण्यासाठी इथे मी रात्रभर बाजरी भिजत घातलेली होती. बाजरी भिजत घालायच्या आधी पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर पण धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यातलं पाणी इथे मी काढून घेणार आहे. पाणी काढल्यानंतर हे बघा तुम्ही असं ताटात टाकून घ्यायचं आहे बाजरीला आणि उन्हात किंवा फॅनखाली तुम्ही हिला वाळवू शकता, म्हणजे लवकर वाळते. आणि मी इथे उन्हात वाळवून घेतलेले बाजरी दहा वीस मिनिटात उन्हात वाळून जाते, फॅनखाली जास्त वेळ लागतो वाळवायला आणि म्हणून मी उन्हातच वाळवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता दहा वीस मिनिटातच आपली बाजरी इथे वाळलेली आहे आणि थोडी वर आतून ओलसर राहते, वरूनच अशी वाळलेली दिसते, फक्त तशीच लागते आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात बाजरी टाकून घेतलेली आहे आणि मिक्सरला बारीक करून काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला असं फटकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले जे बारीक टरफल असतात ते निघून जातात. आणि मस्त असं मी इथे फटकून घेतलेलं आहे. तुम्हाला अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी Jaya रेसिपीला नक्की फॉलो करा. इथे आपली बाजरी तयार झालेली आहे. आता आपण सामान बघूया काय काय लागतं खिचडीसाठी. मिरची, लसूण, आल्याचा तुकडा, कोथिंबीर घेतलेला आहे इथे मी, कढीपत्ता आणि वाटाणे भिजलेले घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक चिरलेला आणि पत्ताकोबी आणि कांदा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर ख मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण, अद्रकची बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि तुम्ही बघू शकता असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. लगेचच जिरे, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतल्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती लसूण, मिरची आणि अद्रकची, ती टाकून द्यायची आहे. ती पण चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हव्या तितक्या भाज्या टाकू शकता. इथे मी टाकलेलं आहे. हे सर्व परतल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि लगेचच मी इथे भाज्या पण टाकून घेतलेल्या आहे. वाटाणे, पत्ताकोबी, टोमॅटो हे सर्व चांगलं मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत Jaya रेसिपीला नसेल सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी बघत राहा. हळद टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, ते पण मिक्स करून घेतलेलं आहे. त्या त्याच्यानंतर बाजरी जितकी घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकलेलं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला.
हे बघा, हे हा एक ग्लास आणि नंतर मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेचच आपल्याला ते बाजरीचा भरडा याच्यात टाकून द्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरचं झाकणसुद्धा लावू शकता, पण मी इथे झाकण ठेवूनच अशी झाकणी ठेवूनच खिचडी शिजवून घेतलेली आहे. छान होते अशी पण मस्त अशी आपली खिचडी शिजलेली पण आहे. तुम्ही बघू शकता किती भारी झालेली आहे खिचडी, खूप भारी लागते अशा पद्धतीची. आणि मस्त असं मिक्स करून घेतलं आणि अशी तुम्हाला जितकी पातळ ठेवायची, घट्ट करायची असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता. मस्त अशी प्लेटीत सर्व करून घेतली आणि इतकी छान ही रेसिपी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा ही बाजरीची खिचडी. मस्त असा खिचडीचा घमघमाट सुटलेला आहे, एकदम छान वास येत आहे खिचडीचा. आणि ह्या हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त इथे मी तूप टाकलेलं आहे, तूप टाकल्यावर तर खूपच छान लागते. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खा आणि मजेत राहा.